नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता तुमच्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत ते ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता व सोबतच असे सिम कार्ड जे तुमच्या नावावर तर आहेत परंतु त्याविषयी तुम्हाला माहीतच नाही आणि ते सिम कार्ड जर तुम्ही वापरत नसाल, तुमच्या नावावर असलेले सिम कार्ड कोणी दुसरीच व्यक्ती वापरत असेल तर असे सिम कार्डला तुम्ही बंदसुद्धा करू शकता, त्याचा दुरुपयोग टाळू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, व्हिडिओवर पूर्ण प्रोसेस सांगितलेली आहे. आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगलवर जाऊन sanchar saathi असे सर्च करायचे आहे. सर्च झाल्यानंतर खाली तुम्हाला पहिलाच वेबसाईट दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. हे सेम प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकता. या वेबसाईटचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन व कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा भेटून जाईल. वेबसाईट उघडल्यानंतर स्क्रॉल करून तुम्हाला खाली यायचे आहे. खाली आल्यावर सिटीजन सेंट्रिक सर्व्हिसेस या ठिकाणी तुम्हाला काही वेगवेगळी सर्व्हिसेस पाहायला मिळतील, जसे की तुमच्याशी कोणी फ्रॉड करत असेल तर त्याचे रिपोर्ट तुम्ही येथे करू शकता. तुमचे हरवलेले किंवा चोरी झालेले मोबाईल तुम्ही ब्लॉक करू शकता. तुमच्या नावावर किती मोबाईल कनेक्शन आहेत ते येथे तुम्ही चेक करू शकता. तुमची मोबाईलची खरी माहिती तुम्ही येथे काढू शकता. तर अशा प्रकारची काही सर्व्हिसेस आहे जे तुम्ही येथे वापरू शकता. आपल्याला आता आपल्या नावावर किती सिम कार्ड चालू आहेत ते चेक करायचे आहे. तर त्यासाठी हे जे तिसरे नंबरचे ऑप्शन आहे no mobile connection in your name यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. एक नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्हाला एकूण किती रिक्वेस्ट करण्यात आलेले आहेत व त्यापैकी किती रिक्वेस्ट सोडवण्यात आलेले आहेत त्याची माहिती पाहायला मिळेल. तर येथे सर्वात अगोदर आपल्याला लॉग इन करायचे आहे. तर लॉग इन करण्यासाठी सध्या तुमच्याकडे जे चालू मोबाईल नंबर असेल ते मोबाईल नंबर येथे टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला एक कॅप्चा दिसेल, तर असेल तसा तो कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली व्हॅलिडेट कॅप्चा असे लिहिलेले दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक करताच तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल. ओकेवर क्लिक करा. आता तुमच्या मोबाईलवर जे ओ टी पी आलेला असेल ते येथे टाकून घ्या. त्यानंतर खाली लॉग इन बटनावर क्लिक करा. आता जसे तुम्ही लॉग इन व्हाल तसे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या नावावर जेवढे सिम कार्ड असतील तेवढे नंबर येथे दिसतील. जसे की येथे तुम्ही पाहू शकता की माझ्या नावावर दोन सिम कार्ड आहेत, तर मला येथे दोन मोबाईल नंबर दाखवत आहेत. आता त्यांच्याच बाजूला तुम्हाला तीन ऑप्शन्स दिसतील, जसे की not my number, not required व रिक्वायर्ड. आता यांच्या काय काम आहे, तर या ठिकाणी तुम्हाला जे नंबर दिसत असतील त्यापैकी एखादे नंबर तुमचे नसेल तर अशा वेळेस तुम्ही not my number हे पहिले ऑप्शन निवडून तो नंबर तुम्ही बंद करू शकता. जर यापैकी एखादे नंबर जर तुम्ही पूर्वी वापरत असाल परंतु आता तो नंबर जर तुम्ही वापरत नसाल आणि त्या नंबरला जर तुम्हाला बंद करायचे असेल तर not required हे दुसरे ऑप्शन निवडून तो नंबर तुम्ही बंद करू शकता. जर येथे दाखवलेले सगळे नंबर तुमचेच असून हे नंबर जर तुम्ही वापरत असाल आणि तुम्हाला जर ते नंबर बंद करायचे नसतील तर रिक्वायर्ड हे तिसरे नंबरचे ऑप्शन तुम्ही निवडू शकता. आता जसे की हे वरचे पहिले नंबर आहे हे माझे नाही आणि ते मला बंद करायचे आहे, तर मी येथे या नंबरच्या समोरील बॉक्सवर क्लिक करतो. नंतर not my number या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करतो. तुम्ही आपल्या हिशोबाने तुमचे ऑप्शन निवडू शकता. ऑप्शन निवडल्यानंतर आता खाली रिपोर्ट या बटनावर क्लिक करा. क्लिक करताच एक अलर्ट येईल की एकदा रिपोर्ट सबमिट केल्यानंतर जर तुम्हाला यामध्ये काही बदल करायचे असेल तर ते तुम्ही त्याच दिवशी रात्रीच्या बारा वाजेच्या अगोदर करू शकता. दुसऱ्या दिवशी कुठल्याही प्रकारचा बदल तुम्हाला करता येणार नाही. तर तुम्ही निवडलेले ऑप्शन एकदा नीट तपासून घ्या व बरोबर असल्यास ओकेवर क्लिक करा. आपले रिपोर्ट आता सक्सेसफुली सबमिट झालेले आहे. येथे तुम्हाला तुमचे रिक्वेस्ट I D पाहायला मिळेल. सोबतच तुमच्या मोबाईलवर एक एस एम एस आला असेल तेथे सुद्धा हे रिक्वेस्ट I D तुम्ही पाहू शकता. या रिक्वेस्ट I डीचा वापर करून तुम्ही तुमचे स्टेटस जे आहे ते ट्रॅक करू शकता. तर स्टेटस ट्रॅक करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पुन्हा आपले मोबाईल नंबर टाकून पूर्वीप्रमाणेच लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचे रिक्वेस्ट I D टाकायचे आहे. त्यानंतर ट्रॅक यावर क्लिक करून तुम्ही तुमचे स्टेटस जे आहे ते पाहू शकता. येथे स्टेटस जे आहे ते पेंडिंग दाखवत आहे. काही दिवसांनी तुमचे रिक्वेस्ट एक्सेप्ट होईल व एस एम एसद्वारे सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल. आता समजा चुकीने जर तुम्ही तुमचे नंबर बंद करण्याच्या रिक्वेस्ट जर टाकले असाल तर अशा वेळेस काय करावे, तर तुम्हाला पुन्हा लॉग इन करून घ्यायचे आहे. जे मोबाईल नंबर तुम्ही बंद करायला टाकले होते त्याला येथून सिलेक्ट करा, ओकेवर क्लिक करा. नंतर हे जे तिसरे नंबरचे ऑप्शन आहे रिक्वायर्ड यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नंतर रिपोर्टवर क्लिक करून ओकेवर क्लिक करा. तुम्ही जे नंबर बंद करण्याच्या रिक्वेस्ट टाकले असाल ते कॅन्सल होऊन जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे रिक्वेस्ट तुम्हाला त्याच दिवशी रात्री बारा वाजेच्या अगोदर करायचे आहे, कारण दुसऱ्या दिवशी कुठल्याही प्रकारचा बदल तुम्हाला यामध्ये करता येणार नाही. तर अशा प्रकारची आजची ही माहिती होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा.